प्रादेशिक परिवहन कार्यालय सोलापूर या कार्यालयात लवकरच दुचाकी मालिका सुरू करण्यात येत आहे. वाहनांची नवीन मालिका चालू होण्याच्या दिवशी प्रादेशिक परिवहन कार्यालयामध्ये मोठ्या प्रमाणावर इच्छुकांची गर्दी होते व त्यामुळे कार्यालयीन व्यवस्थेवर त्याचा ताण पडतो. बऱ्याच वेळा नागरिकांनाही याचा त्रास होतो. नागरिकांना होणारा त्रास कमी व्हावा व त्यांना हवा असणारा आकर्षक नोंदणी क्रमांक उपलब्ध असल्यास त्यांना सुलभतेनं तो मिळावा, यासाठी ज्या दुचाकी वाहन मालकांना आकर्षक तसेच पसंतीचे क्रमांक विहित शुल्क भरून हवे असतील त्यांनी दिनांक तीन जून दोन हजार पंचवीस रोजी सोबतच्या वेळापत्रकानुसार कार्यालयीन कामकाजाच्या दिवशी सकाळी अकरा ते दुपारी चारच्या दरम्यान विहित नमुन्यातील अर्जामध्ये कार्यालयाच्या नवीन नोंदणी विभागात डी डी, पत्त्याचा पुरावा, आधार लिंक, मोबाईल नंबर, ओळखपत्र, पॅन कार्डच्या साक्षांकित प्रतीसह जमा करावा. डी डी फक्त D Y R T O Solapur यांच्या नावे नॅशनलाइज बँकेचा असावा. या व्यतिरिक्त इतर नावाचे डी डी बाद ठरवले जातील. अर्जासोबत केंद्रीय मोटर वाहन नियम एकोणीसशे एकोणनव्वदच्या नियम चार तसेच महाराष्ट्र मोटर वाहन नियम एकोणीसशे एकोणनव्वदच्या नियम पाच अ मध्ये विहित केलेल्या पत्त्याच्या पुराव्यांची साक्षांकित प्रत सादर करणे आवश्यक आहे. एका नंबरकरता एकापेक्षा जास्त अर्ज आल्यास त्याची यादी तीन जून रोजी दुपारी पाच वाजता कार्यालयीन नोटीस बोर्डवर लावण्यात येईल. या यादीतील अर्जदारांना लिलावाकरता जर जास्त रकमेचा डी डी जमा करावायचा असेल तर त्यांनी वेळापत्रकानुसार दर्शवलेल्या दिवशी सीलबंद लिफाफ्यात कार्यालयात जमा करावा. लिलावासाठी सादर केलेला डी डी रुपये एक हजारपेक्षा कमी नसावा. सदर डी डी फक्त D Y R T O Solapur यांच्या नावे नॅशनलाइज किंवा शेड्यूल्ड बँकेचा असावा. चार जून रोजी दुपारी चार वाजता सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी सोलापूर यांच्या उपस्थितीत पात्र व्यक्तीसमोर लिफाफे उघडून ज्या अर्जदाराचे विनिर्दिष्ट शुल्कापेक्षा जास्तीत जास्त रकमेचा डी डी सादर केला असेल त्यास नमूद पसंती क्रमांक वितरित केला जाईल. एकदा राखून ठेवलेला नोंदणी क्रमांक बदलून देता येणार नाही. नोंदणी क्रमांक राखून ठेवलेल्या दिनांकापासून एकशे ऐंशी दिवसांच्या आत नोंदणीसाठी वाहन सादर करून वाहन क्रमांक प्राप्त करून घ्यावा, अन्यथा राखून ठेवलेला नोंदणी क्रमांक आपोआप रद्द होईल व फी सरकार जमा होईल. कोणत्याही विशिष्ट नोंदणी क्रमांक राखीव ठेवण्यासाठी प्रदान केलेली फी कोणत्याही परिस्थितीत परत करता येणार नाही. दुचाकी वाहनांच्या मालिकेचे वेळापत्रक एम एच तेरा ई व्ही तीन जून दोन हजार पंचवीस तिप्पट शुल्काचे अर्ज आणि परिवहन संवर्ग वाहनांसाठी नियम अर्ज स्वीकारणे वेळ अकरा ते चार, सायंकाळी पाच वाजता यादी जाहीर. चार जून दुपारी दोन वाजेपर्यंत बंद लिफाफ्यात लिलावासाठीचे डी डी स्वीकारणे. चार जून दोन हजार पंचवीस तिप्पट शुल्काच्या आलेल्या अर्जांसाठी व परिवहन संवर्ग वाहनांसाठी आलेल्या डबल अर्जांचा लिलाव दुपारी चार वाजता होईल, अशी माहिती सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी सोलापूर यांनी दिली.